नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आलेमध्ये जी आता कमतरता आलेली ती आज आपण त्याच्यावरती चर्चा करणार शेतकरी मित्रांनो. आणि ती भरपूर शेतकऱ्यांना याच्यात अडचणी येतात की नेमकं आयडिया ओळखता येत नाही, आयडेंटिफिकेशनमध्ये प्रॉब्लेम येतो शेतकरी मित्रांनो. आणि भरपूर शेतकऱ्यांना प्रश्न पण पडलेला असेल की बा कमतरता येते तर सिंगल पानच का बरं पिवळं पडतं, शेंड्याकडचं पानच का बरं पिवळं पडतं ह्या डेफिशियन्सीमध्ये. कारण की शेतकरी मित्रांनो, ही जी मायक्रोन्युट्रंट आहे याची डेफिशियन्सी येणं साहजिकच आलेमध्ये एक नॉर्मल आहे, कारण की हे मायक्रोन्युट्रंट आलेमध्ये जास्त प्रमाणात लागतं आणि ते आपल्याला देणं पण गरजेचं आहे. कारण की जर ते दिलं नाही तर पूर्ण आपला आले प्लॉट हा पिवळा होऊ शकतो आणि त्याच्यामुळं आपल्याला जी क्वालिटी आहे ती क्वालिटी मेंटेन करणं खूप अवघड जातं शेतकरी मित्रांनो आले पिकाची. कारण की ही जे मायक्रोन्युट्रंट आहे ह्या फेरसची डिफिशियन्सी आले पिकामध्ये सध्या आलेली शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता की फेरसची डिफिशियन्सी आल्यानंतर जे पान आहे याचे बघा तुम्ही फिक्कट असा कलर झालेला आहे, हा कलर तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये बघू शकता शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस हे पानामध्ये जी डिफिशियन्सी आलेले वरचे पानच पिवळं झालेले आहे, खालचे पाने बघा एकदम अजून क्वालिटीवर आहे, ग्रीनरी वगैरे याची चांगली. कारण की ज्यावेळेस नवीन पान निघतं शेतकरी मित्रांनो आलेमधनं, तर ह्या एक मायक्रोन्युट्रियनची तुम्हाला मी एक म्हणजे एक गुणधर्म सांगतो, कारण की समजून घेणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो की नेमकं होतं काय याच्यामध्ये. ज्यावेळेस डिफिशियन्सी ती यंग म्हणजे नवीन पानावरतीच का बरं येते, जुन्या पानावरती का बरं नाही येत, तर त्याचं कारण आहे शेतकरी मित्रांनो ह्याच मायक्रोन्युट्रियनमध्ये स्पेसिफिक फेरसमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तिची जी वाहकता असते झाडामध्ये ती जुन्या पानातून आणि नवीन पाण्याकडे जाण्याची क्षमता खूप कमी असते शेतकरी मित्रांनो. जुनं पान आहे ते जे फेरस आहे ते नवीन पाण्याकडं जाऊ देण्याची जी वाहकता आहे ती खूप कमी राहते, त्याच्यामुळं जी डिफिशियन्सी येते ती नवीन पानावरतीच येते शेतकरी मित्रांनो. कारण की जुन्या पानाचे जे आपण बघतोय की एकदम ग्रीनरी क्लोरोफिल लेवल पण एकदम जबरदस्त आहे, पण नवीन पानच पिवळं पडलेलं आहे शेतकरी मित्रांनो. तर याचं एक मुख्य कारण म्हणजे की जे फेरस आहे हे फेरसची जी झाडामध्ये पूर्ण जो वावर असतो म्हणजे जो वाहकता असते ती जास्तीत जास्त जुन्या पानाकडे जास्त असते, नवीन पानामध्ये तिची वाहकता खूप कमी असते. त्यामुळे ही फेरसची डिफिशियन्सी आपल्याला आपल्या आल्या पिकामध्ये सध्या दिसते शेतकरी मित्रांनो. तर त्याचं एक मुख्य कारण आहे, कारण की अदर डिफिशियन्सी आपल्याला खूप कमी प्रमाणात दिसते, पण फेरसची डिफिशियन्सी ही आल्यामध्ये जास्त दिसते शेतकरी मित्रांनो. त्यासाठी आल्यामध्ये आपल्याला एकरी 500 ग्रॅम फेरस घ्यायचं आहे. हे फेरस आपण <clears throat> ड्रीपवाटी पण देऊ शकतो शेतकरी मित्रांनो, स्प्रेवाटी पण देऊ शकतो आणि त्याच्यासोबत आपण बायोविटा एक्सची पण फवारणी घेऊ शकतो किंवा खालून आपण बायोविटा एक्स जे मायक्रोन्युट्रिएंट आहे भरपूर कंपनीज येतं, पण आपण एक तुम्हाला शेतकऱ्यांना लगेच समजावं म्हणून त्याचं सांगितलेलं तुम्हाला. आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण 5 ते 6 दिवसांनी आपल्याला परत मॅग्नेशियम घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, मॅग्नेशियम घेतल्यानं परत आपल्याला जे फॉस्फरस पडलेलं जमिनीमध्ये ते परत उपलब्ध करून द्यायचं आहे. जर आपल्याला आपल्या आले पिकामध्ये चांगली क्वालिटी मेंटेन करणं असेल आले पिकाचे, तर आपल्याला फेरस देणं खूप गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो ह्या स्टेपला. आणि फेरसचं शेतकरी मित्रांनो डिफिशियन्सी येण्याचे कारणं भरपूर असू शकते. एक तर आपलं म्हणजे मुळेचे रूट झोन हा खूप डॅमेज झालेला असेल किंवा नॅमेटोड वगैरे आलं असेल किंवा खराब झाले असेल जास्त पाण्यामुळे, त्याच्यावरती पण आपल्याला लक्ष द्यायचं आहे. जर तुमचा रूट झोन चांगला असेल शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही पाणी वगैरे जास्त दिलं असेल आले पिकाला, त्यावेळेस पण ही डिफिशियन्सी आपल्या प्लॉटमध्ये येते. ज्यावेळेस आपण जास्त पाणी देतो तर त्यामुळे पण आपल्या प्लॉटमध्ये फेरसची डिफिशियन्सी येऊ शकतात. किंवा ज्यावेळेस जास्त आणखीन आपण नॅमॅटोड वगैरे जर आलेलं असेल शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये, त्यावेळेस पण आपल्याला फेरसची डिफिशियन्सी येऊ शकते. धन्यवाद.